नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
रिहा करो, रिहा करो, बापूजी को रिहा करो, रिहा करो, रिहा करो, बापूजी को रिहा करो.
आसाराम बापूंच्या सुटकेसाठी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर योग वेदांत सेवा समितीचे उपोषण. बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये जोधपूरच्या कारागृहात गेल्या 10 वर्षापासून तुरुंगवास भोगत असलेले करून द्यावा आणि त्यांची तात्काळ तुरुंगातून सुटका करण्यात यावी या मागणीसाठी लातूर येथील योग वेदांत सेवा समितीच्या वतीने आज 11 मार्च रोजी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. तसेच योग वेदांत सेवा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव पोळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला निवेदन दिले आहे. लातूर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आसाराम बापू यांना एका खोट्या व निराधार प्रकरणामध्ये षडयंत्राने फसवण्यात आलेले असून 10 वर्षांहून अधिक काळापर्यंत जोधपूरच्या तुरुंगामध्ये ठेवण्यात आलेले आहे. त्यांचे वय 86 वर्षे असून त्यांची प्रकृती अत्याधिक गंभीर आहे. त्यांना आयुर्वेदिक उपचार उपलब्ध करून द्यावा. त्यांना एकदाही पॅरोल दिला नसल्याने त्यांच्या मूलभूत हक्काचे हनन होत असल्याचे म्हटले आहे. त्यांना तातडीने उपचार उपलब्ध करून देण्यात येऊन तात्काळ सुटका करण्यात यावी या मागणीसाठी आसाराम भक्तांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. या आंदोलनामध्ये योग वेदांत सेवा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव पोळ, उपाध्यक्ष अशोक खानापुरे, कोषाध्यक्ष प्रदीप देशमुख, सचिव राजेंद्र कुलकर्णी आदींसह संत आसाराम बापूंचे साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही शांत बसलो, ही आजची स्थिती आहे. बापूजीला लवकरात लवकर बाहेर जर पाठवलं, रिहा केलं, जसा स्वागत करूनच बापूजीला असं पाठवायचं नाही, जय जयकारामध्येच बापूजीला निर्दोष मुक्तता करावी अशी आमची सगळ्याची विनंती आहे.
मी योग वेदांत सेवा समिती अध्यक्ष लातूर वसंतराव, ॲडव्होकेट वसंतराव पोळ पाटील. आम्ही जे आज उपोषणाला बसलेले आहेत, योग वेदांत सेवा समिती लातूर व महिला उत्थान मंडळ लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम, हा एक दिवसाचा लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की बापूजीला 10 वर्षे झालं बेल मिळत नाही, पेरोल मिळत नाही. संविधानाप्रमाणे जे एक तरतूद आहे कुठल्याही कैद्याला, ती आतापर्यंत आमच्या बापूजीला कसलीच आयुर्वेदिक उपचारासाठी सुद्धा सवलत मिळालेली नाही. तरी अशी माझी विनंती आहे की बा शासनाला, कलेक्टर थ्रू आम्हाला कमीत कमी आयुर्वेदिक उपचारासाठी तरी पॅरोल द्यावं किंवा बेल द्यावी.